नमस्कार मंडळी, तर आज मी बनवत आहे अगदी चमचमीत आणि चविष्ट, बनवायला सोपी आणि लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडणार अशी अंडा lababdar मस्त. तर चला वेळ न घालवता बघूया आपण. तर इथे मी सहा अंडे घेतलेले आहे. अंडे बुडतील इतपत पाणी टाकायचं, थोडं मीठ टाकायचं आणि बारा मिनटं हे आपण बॉईल करायचे आहे. त्यानंतर दोन टोमॅटो घेतले, आठ ते दहा लाल मिरच्या, सात आठ काजू, दोन वेलदोडे, सहा सात काळी मिरी, चार लवंग आणि एक तेजपान हे आपल्याला पाण्यात उकळून घ्यायचं आहे सात आठ मिनटं. त्यानंतर थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आहे. टोमॅटोची साल काढून घ्यायची आहे. दीड इंच आलं आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकायच्या, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं पाणी टाकून याचं छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवायची, चार पळी तेल टाकायचं, पाव चमचा जिरे, जिरे छान फुलले की दोन कांदे मी बारीक कापून घेतलेले होते ते टाकून आता आपण हा कांदा छान सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त बघा छान असा सोनेरी व्हायला आलेला आहे. आपण मस्त कंटिन्यू हा परतत राहायचा आहे. आता यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे मसाल्याचं ते टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून परतून घ्यायचं आहे. तर मध्यम आचेवर मी इथे परतत आहे. एक दोन तीन मिनटं परतून झाल्यावर यामध्ये मी अर्धा चमचा काळा मसाला टाकत आहे. इथे तुम्ही कुठलाही घरगुती मसाला वापरू शकतात किंवा किचन किंग मसाला, चिकन मसाला वापरू शकतात. त्यानंतर एक चमचा धने पावडर, थोडीशी पाव चमचा हळद आणि एक चमचा कसुरी मेथी टाकून हे छान असं मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे. हे बघा मस्त मसाला परतून झालेला आहे, तेल छान सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकतात रंगही छान आलेला आहे. तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर पण अजून टाकू शकतात. तर इथे मी आता मिक्सरच्या जारमध्ये थोडं पाणी टाकून ते पाणी टाकून घेत आहे मसाल्यामध्ये आणि मिक्स करत आहे. त्यानंतर पुन्हा थोडं पाणी टाकत आहे. तर इथे मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं, वरून छान बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ही जी करी आहे ती आपल्याला उकळून घ्यायची आहे. त्यानंतर इथे बघा अंडे छान बॉईल झालेले होते, तर त्याची साल काढून घ्यायची आणि इथे अशी मी एका अंड्याचे दोन भाग करून घेते आणि एक अंड तसंच राहू देते. तर इकडे आपल्या ह्या करीला छान उकळी आलेली आहे. तर यामध्ये मी तीन चार चमचे फ्रेश क्रीम टाकून घेत आहे. तर इथे आपण घरची दुधावरची साय पण फेटून टाकू शकतो किंवा नाही टाकली तरीही चालतं, पण क्रीम टाकल्यामुळे छान चव येते अजून. त्यानंतर इथे मी अंडे टाकून घेत आहे. सगळे अंडे टाकून झाले की एक अंडं जे आपण ठेवलेलं होतं ते आपल्याला किसून टाकायचं आहे. तर छान असं किसणीने किसून घ्यायचं.
आणि हे अंडं टाकून झालं की आपण मस्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सात आठ मिनटं आता ही अंडा lababdar आपल्याला छान शिजून घ्यायचं आहे. थंड झालं की अजून हे दाटसर होतं. आता आपण हे सर्व करणार आहोत. तर बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. आवडत असेल तर फ्रेश क्रीम नक्की टाका. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.